हे बघा, आता मी शिरूरवरून आलो बघा आणि चेअरमन इथं भेटले आणि चेअरमनने आता थंड सगळ्यांना सांगितलं बघा इथं आणि सगळे थंड पिले.
मांजराची पिल्लं आमची पोरं
हे बघा हा, आणि हे आपले आमचे हे कुतरवाडीचे माझे कुतरवाडी म्हणजे प्रख्यात वाडी आहे इथाची.
माझे सरपंच.
इथं म्हणजे कुतरवाडीचे सरपंच बाळासाहेब बेंद्रे हे सगळे भेटी. आज बघा इथं आमचीच आज एक तमाशाची इथं मुक्कामी आलाय बघा. आणि या तमाशाचं नाव काय आहे बघा, हे तमाशाचं नाव आहे बघा, हे मोरे का काय आहे
सौ Chhaya Khilare सह दीपक कुमार बारामतीकर
हा बारामतीकर. हा तमाशाची इथं मुक्कामी आज आहे. आणि हां, आणि त्यांचा उद्या कार्यक्रम उद्या कुठं baramati हायवरती आज मुक्कामी थांबणार आहेत.
सह संजय आप्पा बेंद्रे पाटील शूटिंग काढताना.
तर त्यांच्या थोडी मुलाखत करणार आहे आम्ही आता. धन्यवाद. आंबळे गावामध्ये आता मी घरी जात असताना इथं एक तमाशा मंडळ बघा इथं थांबलेलं आहे आज मुक्कामी. हां, हे बघा त्यांचा ताफ आहे, ह्या गाड्या आहेत बघा त्यांच्या. आणि आता आपण त्यांच्या संग थोडी चर्चा करू. बघा त्यांचं आता जेवणाचं हे ते चाललं आहे बघा त्यांचं. हे त्यांनी रावटी इथं बांधलेली आहे बघा इथं. त्यांचं जेवणाचं बघा आपण किती म्हणजे आज त्यांचा मुक्कामी, आज त्यांचा कार्यक्रम असल्यामुळे आज ते इथं मुक्कामी थांबलेत बघा. आणि आज इथं बघा ह्या जागेवरती आज स्वयंपाक त्यांनी तंबू वगैरे उभारून इथं आज त्यांनी रावटी ठेवलेली आहे आज. नमस्ते.
नमस्कार.
नमस्ते.
नमस्ते.
हां, मी SB Bendre YouTube. हां, का मालक आहे का आपण?
हा.
हां, काय नाव आपलं? नाव सांगा ना. हे बघा, हे तमाशा मालक आहेत बघा हे. हां हां
चॅनलवाले, चॅनलवाले. चॅनलवाले दे मग. परिचय द्या ना सर तुमचा.
Chhaya Khilare, लोकनाट्य तमाशा.
हां, आपला हां बोला, नाव सांगा ना. हां बरं, एक मिनटं. हां बरं, धन्यवाद.
अगोदर कलाकारांची द्या.
हां एक मिनटं. हां मॅडम, आपलं नाव सांगा मॅडम.
पूनमताई पिंपरीकर.
पिंपरीकर. हां, तुमच्या म्हणजे तुम्ही तमाशामध्ये असता का?
हा.
हां, तुमच्या तमाशाचं नाव काय आहे?
Chhaya Khilare.
खिल्लारी, छायाताई खिल्लारी.
छायाताई खिलारे बारामतीकर.
हा.
हां, मग तुमचा आज प्रोग्राम आज नाही आहे का आज?
आज नाही आहे, उद्या आहे.
मग तुमचा आज हाफ डे आज, म्हणजे मग सुट्टी आहे आज.
हो हो.
हां, म्हणजे उद्या उद्या कुठं कार्यक्रम आहे तुमचा?
उद्या ह्याला
शिरूरला. हां बरं ठीक आहे, शिरूरला यांचा कार्यक्रम बघा उद्या. तर आज त्यांना सुट्टी असल्यामुळं आज ते इथं मुक्कामी थांबलेत बघा. आंबळेगाव इथं कॅनलच्या पाटावर ते आज इथं मुक्कामी आहेत. पण आज हे नारायणगाव झालं इथे त्यांचे सगळे तमाशे फडबीड त्यांचं ठरवले जातात. आणि हे बघा आज इथं ते तंबू लावून आज इथं आज त्यांनी मुक्काम इथं ठेवलेला आहे. आणि त्यांचा तमाशा म्हणजे आज उद्या शिरूरला त्यांचा कार्यक्रम आहे आणि त्याकरता आज इथं थांबलेत. आज त्यांचा हॉलिडे, आज त्यांचा काय कुठं कार्यक्रम नाही आहे. तर तुमचं नाव काय म्हणले मॅडम? तुमचं नाव काय?
पूनम नाही का सांगितलं?
नाही नाही, यांचं तुमचं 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 नाव काय?
त्या छायाताई खिलारे बारामतीकर तमाशा मंडळाची छायाताई आहेत ना, त्यांच्या बहीण आहेत थोरल्या मैनाताई बारामतीकर,
ह्या हा ह्या मैनाताई बारामतीकर
छायाताईंच्या थोरल्या बहीण
थोरल्या बहीण, म्हणजे तुमच्या थोरल्या बहीण ह्या.
त्यांच्या.
हां, यांच्या थोरल्या बहीण. हां हां, ह्या मालकीनबाई हे तमाशा मंडळाच्या बघा, ह्या मालकीनबाई आहेत आणि ह्या यांच्या थोरल्या बहीण आहेत आणि हे यांचे कलाकार आहेत बघा.
हा
आणि असा भव्य असा यांचा म्हणजे 50-60 माणसाचा संच आहे बघा इथं.
65
65 माणसांचा संच आहे बघा त्यांचा. एवढं ह्या मॅडम इथं सांभाळतात बघा. आणि तुम्ही नियोजन कसं करता? तुम्हाला काही बोलता येईल का? हां बरं, एक मिनिट बघा. हे पण आता हे समजा हे बोलणारी माणसं आहेत.
मालक आहेत तिथं.
हां, कोण बोलतंय? हां हे हां, असं नाही, बोललं पाहिजे, जरा थोडी माहिती दिली पाहिजे.
नाही नाही, छायाताईंचे चिरंजीव आहेत.
बरं तुम्ही द्या माहिती. चला बघा, हे मंडळाचे एक समजा संचाचे एक अध्यक्ष आहेत आणि हे आपल्याला थोडीफार माहिती देत आहेत. बरं, तुमचा संच कसा आणि कसा चालतो, तुम्ही कसं नियोजन करता?
चांगला संच चालतो.
हां, नियोजन कसं करता?
नियोजन ज्यांनी त्यांनी काम ज्याला ज्याला वाटून दिलेले असल्यामुळे ज्याची ते नियोजन करते व्यवस्थित होतं.
सगळं व्यवस्थित होतं.
काय नाही अडचण.
हां, तुमचं जेवणाचं समजा हॉल्ट असेल, जेवणाचं व्यवस्था सगळं म्हणजे हां म्हणजे हां वेळच्या वेळा सगळ्यांना जेवण मिळतं आणि सगळं काय होतं म्हणजे प्रत्येक कारागीर प्रत्येक वस्तू
जेवणाचं सविस्तराचं गॅस आहे, वेळेच्या वेळेला जेवण आहे. गॅस दाव दोन आचार्य आहेत, त्या एक आचार्य आहे भाजी बनवण्यासाठी शेपी,
भाजी बनवण्यासाठी म्हणजे तुम्हाला कलाकार लोकांना काय अडचण नाही आहे.
काही तकलीफ काही नाही, काही नाही, वेळेच्या वेळेला.
सगळं म्हणजे स्वयंपाक आहे, स्वयंपाक करतात, टायमाला जेवण देतात, हां, चहा पाणी सगळं व्यवस्थित देतात, त्यामुळं काय अडचण नाही.
हो हो काही सुद्धा अडचण नाही, काही नाही, काही नाही.
कलाकारांना काय अडचण नाही. जाण्या येण्याची व्यवस्था आहे बघा. त्यांनी अशी बस बीस हे बघा, या 2-4 गाड्या, बससुद्धा अशा महिलांसाठी आणि संपूर्ण सामानासाठी या गाड्यांची त्यांच्याकडं व्यवस्था आहे बघा त्यांच्याकडं.
चार गाड्या आहेत त्या,
हां, हे म्हणजे त्यांच्याकडं सगळं अगदी व्यवस्थित सगळं नियोजन आहे बघा त्यांच्याकडं. त्यामुळं तमाशा पण एक नाव मी आज पहिला प्रथमच ऐकलं आहे, पण तमाशा हा मोठा दिसतोय.
मोठाच आहे, मोठाच.
हां, पण तुमचा हा तमाशा म्हणजे खानदेश भागाचा पण हे नाव मी प्रथम एक बारामतीचा आहे, पण ह्या भागाला तुम्ही प्रथमच आज इथं आले,
पुणे जिल्ह्यातला बारामती. हो हो, नाही नाही नाही, प्रत्येक वर्षी नेहमीच 15-20 वर्ष झालं आमची सर्व्हिस आहे या साईड.
नेहमीच इकडं असता. हां, आता हे नारायणगावला सुद्धा मी दरवर्षी जातो, तमाशांचा आढावा घेतो. तर माझे 2-3 व्हिडिओ मी टाकलेले आहेत बघा, तुम्ही बघा ते विठाबा भाऊ हे त्यांचे सगळ्यांचे मॅनेजर बिनेजर सगळ्यांचे माझा परिचय झालेला आहे, त्यांचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत. तर ते पण असे नियोजन सगळं आता हे 6 महिने नियोजन पूर्ण करतात.
हा.
तर त्यांचं सगळं व्यवस्थित असतं. समजा आता तुमचा आता हे म्हणजे तुमचा म्हणजे फक्त सुपारी तमाशा आहे का म्हणजे कनात बांबू तो नाही?
तसं नाही, 2 महिन्यासाठीच हे असतो.
हां, फक्त 2 महिन्यासाठी.
पण इरी वक्ती जर कार्यक्रम आलं का नाही तरी कार्यक्रम आमचं चालूच असते.
हां,
छायाताई खिलारे बारामतीकर तमाशा मंडळ.
चालूच असतात. हां, म्हणजे फक्त नावाने हे चालूच असतं, चालूच आहे.
हो, चालूच चालूच चालूच. हा
पण सीजन म्हणजे फक्त तुम्ही सीजनच करता, Season to season.
हा, season to season. हा हा, नाही ना, म्हणजे असं म्हणजे कनातीवचा नाही आपला, किंवा 7 महिन्याची बारी नाही आपली, 2 महिने आपली यात्रेसाठी.
हां, त्याच्या व्यतिरिक्त तर काही करत नाही. कनातीचा नाही. हां, 7 महिन्याची बाहेर नाही यात्रेसाठी, म्हणजे ठराविक असतं
हा, ठराविक. छायाताई खिलारे बारामतीकर लोकनाट्य तमाशा मंडळ.
मंडळ. हां, बस बस बस. हां, आपलं काय ऑपरेशन झालं बघा, या मालकीन बाई आहेत बघा या तमाशा मंडळाच्या, आणि हो का तरी त्यांचं एवढं आजारी आहेत आणि त्यांचं ऑपरेशन झालं आहे बघा. पण त्या एवढ्या ह्या कलाकारांसाठी उत्स्फूर्त असं त्यांच्याबरोबर राहतात आणि त्यांच्याबरोबर सगळं आजारी असून सगळं त्यांचं सगळं जेवण संपूर्ण करतात आणि त्या समक्ष इथं थांबतात बघा. म्हणजे किती यांना मानलं पाहिजे, कारण त्यांचे हे कलाकार लोक आहेत, हे त्यांचे म्हणजे मुलासारखे सांभाळ करून ते इथं आज इथं उपस्थित बघा. आज आजारी असून सुद्धा ते इथं जागा सोडत नाही. धन्यवाद तुम्हाला मॅडम, धन्यवाद, धन्यवाद. हां, धन्यवाद मॅडम. हे बघा असं उत्कृष्ट बघा असं इथं तमाशा मंडळ आहे बघा हे. आणि हे मॅडमचं खरंच धन्यवाद मानले पाहिजे. त्या आज एवढ्या आजारी असताना एवढ्या मंडळांचा कारभार आणि सगळं पाहून सगळं हँडल करून एवढ्या कामगारांचं सगळं ते म्हणजे सगळं उदरनिर्वाह सारं पाहतात, त्यांना मानलं पाहिजे. आज महिला आहेत बघा एक, पण आज ते आजारी असून सुद्धा ते आज एवढं काम करतात बघा ते. धन्यवाद मॅडम. हां, हे बघा हे आज तमाशाचे म्हणजे समजा आपण ते छायाताई त्यांचा आपण बातचीत केली आणि दीपक शेठ यांच्या संग बातचीत केली. हां, त्यांचे हे जवळचे स्नेही बघा. हां, तुमचं नाव काय म्हणले?
नमस्ते, पोपट थोरात बारामती.
हां बोला. नमस्ते. हां बोला. हां, हे पोपट थोरात बारामतीकर आणि हे संपूर्ण संपूर्ण या तमाशाचं सगळं हँडल करतात बघा. कलाकारांचं जेवण, जाणं येणं हे ते संपूर्ण हे स्वतः समक्ष काळजी करून सगळं पाहतात. कोणाचं काय कमी आहे, कोणाला देणं घेणं, कोणी आजारी काय असेल ते सगळं हे पाहतात बघा. म्हणजे हे जबाबदारी करणं एवढ्या 60-70 लोकांची जबाबदारी घेणं म्हणजे काय सोपं काम नाही. तर असं हे संपूर्ण हे काम करतात. तर खरं यांचे मनापासून यांचे धन्यवाद मानले पाहिजे. आणि आज एवढी बारी सांभाळणं म्हणजे काय, आज घरात एक कुटुंब सांभाळणं माणसाला अवघड जातं आणि एवढ्या 100 कुटुंब सांभाळण्या इतकी ताकद यांना परमेश्वर देतो, म्हणजे एक त्यांचं भाग्य आहे आणि त्यांची एक दैवशक्ती आहे. त्यांचे मनापासून त्यांचे धन्यवाद मानले पाहिजे. तर तुम्ही कसं हँडल करताय?
सगळ्यांना कामं वाटून दिलेली असते ती, बिगाऱ्यांना बिगाऱ्यांचं कामं वाटून दिलेलं असतं, पॅडवाले आर्गणवाले असते त्यांचे ते आपले ती कामं व्यवस्थित बजावून पार पाडते ती.
हो.
ग्रुप डॅन्सवाल्या मुली असते ती ती त्यांचे ते आपलं ग्रुपचं डॅन्सचं कार्यक्रम म्हणजे नाचणं वगैरे व्यवस्थित करते ती, त्याच्यामुळं काय अडचण येत नाही.
हां, म्हणजे त्यांचं ते करतात. हां हां, म्हणजे काही तुम्हाला म्हणजे म्हणजे फक्त नुसतं तकलीफ नाही, ज्याचं काम ते त्याचं चोख बजावतात.
मालक लोकांना कोणालाही तकलीफ नाही, म्हणजे छायाताई खिलारी म्हणा. हा हो हो,
हां, त्यामुळं तुम्ही फक्त नियंत्रण करता,
फक्त आपलं सांगायचं बाबा तुमचं इथं काम आहे, इथं वाद्य जोडून घ्या.
हे तिथं काम आहे. हां, बस बघा म्हणजे किती उत्कृष्ट असं खेळीमेळीच्या वातावरणात बघा हे सगळं असं करतात बघा, आणि त्यामुळे असे संच चालतात. आणि नुसतं दादागिरी करणं काही बोलणं याच्यात खरं आज संच चालत नसतो, पण आज हे संच चालणं म्हणजे सुद्धा एक कसरत असते. आज एक कुटुंब म्हणजे एक संच चालणं म्हणजे एक गाव सांभाळणं असं याला किंमत असते, एका गावाची किंमत आहे.
खरंय खरंय, बरोबर बरोबर
हां, एका गावाची किंमत यांना म्हणजे किती मोठं भाग्य आहे हे. 10 सरपंच म्हणजे पंचायत समिती सदस्यासारख्या माणसाचं एक काम आहे बघा हे.
बरोबर.
एवढे आज 10 गावाचे लोक सांभाळणं म्हणजे सोपं काम नाही. धन्यवाद तुम्हाला, माझ्या हृदयापासून तुम्हाला धन्यवाद. जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय हिंद, जय भारत.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.